हो, बळच बोलायचं दगडाच्या देवाला. होय ताई.
असं थोडी.
आरशात नाही, आरशात तरी म्हणे काकू सापडी कमाव.
हे पाणी फेकून द्या बाई, आता भरपूर दिवस झाले याला.
कोणतं?
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असेल, खुश असेल, हॅपी असेल. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझं फ्रीज मी कसं क्लीन करते, स्वच्छ करते किंवा ऑर्गनाईज करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छोटासा व्हिडिओ आहे आणि एकदम नॉर्मल आहे, कारण बऱ्याचदा आपण बघतो की बरेच व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवर दिसतात की यूट्यूबवर खूप सारे असं असतं की असं ठेवा, तसं ठेवा, फ्रीजमध्ये हे असलं पाहिजे, ते असलं पाहिजे. बऱ्याच गोष्टी अशा अस असतात ना की एक्सपेन्सिव्ह पण असतात आणि आपल्याला ते सगळं बघून असं वाटतं की आपल्या फ्रीजमध्ये पण अशा सगळ्या काही गोष्टी असल्या पाहिजे. ऑब्व्हियसली आपल्या फ्रीजमध्ये असल्या पाहिजे, पण मला असं म्हणायचं आहे की माणसाने गरजेनुसार वागावं, नीडनुसार राहावं. तर तेच तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी काम करता करता आरशात पण बघते. त्याचं कारण असं की काही दिवसांपासून सगळे मला कॉमेंट करतात की लक्ष्मी तुझी स्किन केअर रुटीन सांग किंवा दाखव, कारण आता तुझा मुलगा एवढा सतरा अठरा वर्षाचा झाला आहे आणि तरी तुझी स्किन इतकी छान ग्लो आणि इतकी कशी चमकते हे आम्हाला सांग तू. त्यासाठी मग मी बघत होते की खरंच, आणि आज लिटरली खरंच चेहरा खूप माझा चमकत होता. आज रोजच चमकतो पण आज जास्त चमकत होता. त्याचं रिझन पण मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला, किंवा मी ते स्किन केअर पण टाकेलच की जसं जसं माणसाचं वय वाढत चालतं ना की तसं आपण काय काळजी, नॉर्मल काळजी कशी घेतली पाहिजे आणि नॉर्मल काळजी घेऊन पण आपण कसं स्किनला प्रिपेअर केलं पाहिजे. ठीक आहे, तर चला फ्रीजकडे वळूया. तर इथे जे फ्रीज होतं, मी असं सांगेल की खूप काही गरजेनुसारच गोष्टी ठेवा, खूप काय असं ॲडिशनल करू नका की नाही मग जे वस्तू उपयोगाच्या नाही आहेत किंवा खूप काही टाईपचे सॉस येतात, हे येतं, जर जे गरजेचं नाही आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवू नका. जसं की खूप सारं बटर आणून ठेवायचं, खूप सारं दही आणून ठेवायचं, खूप साऱ्या गोष्टी एक्स्ट्रा आणून ठेवायच्या, भाज्या आणून ठेवायच्या. जर फक्त फ्रीज सुंदरच दिसायचं जर तुमच्या डोक्यात असेल तर त्याला तुम्ही स्वच्छ ठेवलं ना तर ते तितकंच छान आणि सुंदर दिसतं. भरगच्च फ्रीज भरल्यानंतरच ते छान दिसतं असं काहीही नसतं. तर सगळ्यात आधी तर हा आईस्क्रीम बोर्ड बघते मी, कारण याच्यावरच आपण आईस्क्रीमचे पॅकेट किंवा सॉरी बॉक्स वगैरे ठेवून आईस्क्रीम बनवतो, भांडं वगैरे ठेवून, आणि आईस्क्रीम पण ठेवतो जेणेकरून आईस्क्रीम पटकन बनते. तर सगळ्यात आधी तर मी इथे माझं जे फ्रीज आहे ते सगळं रिकामं करून घेते एक एक गोष्ट, आणि त्याआधी मी बघते पण की मला काय हवं आहे काय नाही.
मला यात मी काय एक्स्ट्रा ठेवलं किंवा खूप दिवसापासून काय आहे ते सगळं मी काढून घेणार, चेक करणार आणि मग फ्रीज आवरायला तयारी करणार. आणि ताई पण कामावरून चालल्या होत्या, तर त्याही बघत होत्या की मी कसं फ्रीज वगैरे आवरते किंवा काय. त्या पण टिप्स माझ्याकडनं घेत असतात आणि म्हणतात की ताई खरं तुमची स्किन खूप छान आहे. आणि लिटरली त्यासुद्धा त्यांच्या स्किनची काळजी घ्यायला सुरुवात त्यांनी केली. आणि स्किन बघा माझी किती शाईन करते. थोडासुद्धा मेकअप नाही आहे, मी फक्त जस्ट हलकी ब्राऊन कलरची लिपस्टिक लावलेली. तर इथे ना असं तुम्हीसुद्धा असं करू नका की <laughs> मला थोडासा रागच आला होता स्वतःवर की मी अचानक असं जोरात पुसायला गेले आणि माझ्या हातामध्ये छोटासा क्रॅम्प आला आणि एकदम एकदम झणका हाताला मारल्या. आणि एवढं करत असताचे बाबा पण घरी आले, तर त्यांची हेल्प मला झाली. तर सगळ्यात आधी तर मायक्रो फायबरचा हा जो टावेल आहे त्याने मी छान असं स्वच्छ कोरडं पुसून घेणार. Then त्यानंतर जे लिक्विड आहे ना ते लिक्विड मी घरीच तयार केलेलं, तेही तुमच्यासोबत शेअर करेन मी. शॉर्टकटमध्ये सांगते की माझ्याकडे जे आपण जे क्लीनअप वापरतो ना फ्रीजसाठी, तर ते मी थोडंच घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलं आणि त्यामध्ये डिश वॉशर टाकलं आणि थोडंसं हलकंसं त्याच्यामध्ये विमचं लिक्विड टाकलं, शेक केलं आणि विनेगर टाकून पुन्हा एकदा शेक केलं आणि तेच मी वापरलं. एक्स्ट्राचं काहीही वापरलेलं नाही आहे. पण लिटरली खरं सांगू तुम्हाला, इतकं छान स्वच्छ इतकं चमकत होतं ना, कारण विनेगरने बाकी सगळ्या त्या गोष्टींचा फायदा होतोच, त्याचा वास पण जातो, डीप क्लिनिंग पण होतं, पण त्याच्यासोबत ते थोडं शाईन पण होतं. तर तुम्ही बघू शकता इथे हे जे बॉटल्स आहे हे मी लास्टला काढलेले आणि हे जे बॉटल्स आहे ना हे सगळे माझे जेव्हा म्हणजे मी हे करत होते, माझा वेट लॉस करत होते ना त्यावेळेस वापरलेल्या ह्या गोष्टी आहे. पण मी हलकं हलकं माझं वेट लॉस करत होते, कारण मला खूप म्हणजे असं इमेजिट मला कमी नव्हतं व्हायचं, कारण काही माझी ट्रीटमेंट पण चालू आहे, त्याच्यामुळे मी नाही एवढं पटकन माझं रिड रिड्यूस करू शकत वजन, कारण माझ्या बाकीच्या गोष्टींवर इम्पॅक्ट नको पडायला. मला एकदम स्लिम ट्रिम नाही व्हायचं आहे, म्हणून मग मी हलक्या हलक्या त्या गोष्टी घेते, खूप असं जास्त घेत नाही, फक्त मेंटेन राहण्यासाठी. आणि जेव्हा मी माझं वजन कमी करेल वीस ते पंचवीस किलो त्यावेळेस तर पक्काच मी तुमच्यासोबत शेअर करेलच हे. पण एक प्रत्येक गोष्टीचं ना शेड्यूल असतं, प्रत्येक गोष्टीचं एक माप असतं, गणित असतं, तर ते माझ्याकडे आहे. गेले तीन वर्षापासून मी हे गणित वजनाचं ठेवलं आहे, कारण आधी माझं एवढं वजन नव्हतं, पण हळूहळू वाढायला लागलं. त्याचे बरेच असे रिझन्स होते, कारण दवाखान्याचा जो व्याप आहे तो माझ्या मागे भरपूर दिवसांपासून आहे. आता तुम्ही म्हणाल की इथे तुला काय प्रॉब्लेम आहे का, की तू आजारी आहेस? नाही नाही, असं काही नाही आहे, बट आहे काही चांगल्या गोष्टींसाठीच आहे. मी ते स्वतःवर ट्राय करते. तर इथे जे आहे मी फ्रीज वगैरे पुसत होते.
आणि तुम्ही बघू शकता की हा जो टेबल मी घेतलेला ना, इतका मला इफेक्टिव्ह पडला, खूप छान, म्हणजे इतकी हेल्प होते ना त्याने. आधी ना माझ्याकडे एक फ्री सॉरी टेबल होता, तर तो तुटला होता मधून आणि तीन तीन ते चार वर्ष मी तो टेबल वापरला. पण नंतर माझंही वजन वाढायला लागलं आणि त्याच्या बाबाचे ऑलरेडी एवढं वजन आहे, तर मी विचार केला कदाचित जर याच्यातून चुकून आम्ही पडलो, कारण त्याच्यासाठी कधी असं पर्टिक्युलर मला टाईमच भेटत नव्हता आणायला. पण एक दिवस मी गेले आणि प्र ब म्हणजे पर्टिक्युलर त्याच गोष्टीसाठी गेले आणि त्या सगळ्या गोष्टी मी म्हणजे माझ्या बागेसाठी काय लागणाऱ्या, ह्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी घेऊन आले. तर तुम्ही म्हणाल हा कुठला आहे, तर हा आहे समृद्धीचा, जो की इतका परफेक्ट आणि इतका स्ट्रॉंग आहे की त्याच्यावर तुम्ही दोनशे किलोचं व्यक्ती जरी उभं राहिलं तरी तुटत नाही. तर सगळ्यात आधी मी वरचा जो आहे ते सगळं फ्रीजर साफ करून घेते. आणि इथे जी मी एक घासणी घेतली आहे, घासणी म्हणजे आपण जी एकदम सॉफ्टवाली असते ना, तर ती एक सॉफ्टवाली घेतलेली मी, जेणेकरून ना जे एक्स्ट्रा जे म्हणजे जिद्दी डाग असतील ना हार्डवाले, तर त्याला हलकंसं मी रफ करेल आणि पुसून घेईल. तर तुम्ही बघू शकता की आधीही माझं फ्रीज असं होतं. ताई पण येते आणि काही पण वाटीमध्ये ठेवते आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवते, मी पण येते ठेवते आणि ताई पण येतात दुसऱ्या, त्या पण ठेवतात. म्हणजे आम्ही ज्याच्या हातात आलं तसं त्याने जेवण काढायचं आणि तसं पटकन ठेवायचं वाटीमध्ये. पर्टिक्युलर मी डब्बे केलेत त्यासाठी, पण कधी कधी ना घाईमध्ये त्यांनाही घाई असते, मला असं कधी कधी घाईमध्ये नाही होत, म्हणून मग मी ते सगळं काही
त्याच्यामुळे ते घाण साफ होत नाही बरं का. मागच्या वेळेस ते पाणी नव्हतं टाकलेलं म्हणून.
डब्यांमध्येच आम्ही ठेवतो.
आणावं लागेल मग. कुठे ठेवलं त्या बॉटल पाठीमागे?
तर छान असं मी पुसून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि छान असं मी सेट पण केलं आहे. तर इथे जे होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलंच आहे की मी कशाने लिक्विडने पुसलं आहे, कुठल्या लिक्विडने काय हे सगळं. पण छानपैकी असं एकदम स्लोली स्लोली तुम्ही त्याचा बाहेरचा भागसुद्धा एकदम हलक्या मायक्रोवेअरच्या कपड्याने मी पुसलं आहे, जेणेकरून काय होईल ना त्याला रॅशेस पडणार नाही, म्हणजे असे चरे वगैरे पडणार नाही असं. आणि जो क्लिनिंगचा व्हिडिओ होता ना तो खूप जास्ती मोठा झाला असता, म्हणून मग मी पूर्ण क्लीन करून घेतलं, सेट करून घेतलं आणि मग तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता दाखवेलच मी तुम्हाला, शेअर करतेच आहे की मी कुठे कुठे कसं कसं काय काय ठेवलं. तर तुम्ही बघू शकता की भाज्या पण माझ्याकडे एक ते दोनच ठेवल्यात मी खालच्या ठिकाणी. तर सगळ्यात आधी आपण वरचं बघून घेऊया. ते छान मी असं क्लीन करून घेतलेलं. इथे जे आहे हे माझं फ्रीजमध्ये सगळ्यात फ्रीजरमध्ये सगळ्यात वरती मी इथे आईस ठेवलेला. मी आईस जास्त बनवून ठेवते आता उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये खूप जास्त आईस आपल्याला घ्यायचा नसतो, पण हे जे आहे स्किन केअरसाठी मी वापरते, कधी थंड पाण्यामध्ये मी फेस टाकताना वगैरे. तर इथे बघू शकता, इथे बेरी आहे, इथे एक भाजी आहे मी सेट करून ठेवलेली, याच्यामध्ये एक खोवा आहे आणि याच्यात पण बेरी ठेवलेली मी. आणि ह्या सगळ्या बेरीची मी एक रेसिपी बनवणार आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करेन, कारण माझ्याकडे बेरी खूप निघते. कारण आम्ही जिकडनं दूध आणतो ना, तर त्या दुधाची खूप अशी जाड साय निघते आणि खूप जास्ती तूप निघतं त्याचं. त्याच्यामुळे मग मला दर हप्त्याला ते बनवावं लागतं आणि दर हप्त्याला मतलब बाहेरचं तूप म्हणजे मी फक्त देवासाठीच वापरते आणि हे तूप मी घरासाठी वापरते, कारण बरंच तूप निघतं. तर इथे जे आहे मी इथे खालच्या साईडला डांगर ठेवलेलं, सगळं सेट करून ठेवलं आहे डांगर मी. जर तुम्हाला जास्त दिवस जर एखादी भाजी ठेवायची असेल कडक, म्हणजे डांगर म्हणा किंवा चक्की म्हणा, तर ती तुम्ही अशी फॉईल पेपरमध्ये सेट करून ठेवू शकता.
मग काय बोलला अशा?
अशी, म्हणजे जेणेकरून ही जशीच तसं राहतं हे डांगर तसं तसंच कडक आणि तेवढंच फ्रेशही आहे. हे दाखवते मी तुम्हाला, हे बघा. आणि याचं बरंच काय असं पाणी पण होणार नाही, कारण ते बऱ्यापैकी सेट झालेलं आहे आणि कधी तुम्ही भाजीला काढू शकता. आणि याच्या वरच्या डब्यामध्ये मी पपई ठेवलेली कट करून सेट करून, कारण आता उन्हाळा आहे तर फळं आपण कट करून सेट करून ठेवले तर आपल्याला पटकन कधी ज्यूस बनवायला कामी येतात. इथे मी पेढ्याचं मटेरियल तयार करून ठेवलेलं, कारण इथे मला घरच्या घरी पेढे बनवायचे होते म्हणून. आणि इथे जे आहे ना, इथे मी फ्लॅक्सीड वगैरे ठेवलेलं आणि खाली खजूरची पावडर ठेवलेली व्हाईट कलरमध्ये. आणि काळ्या डब्यांमध्ये ना मी इथे एक ज्वारीसारखं एक नाश्त्याचं धान्य येतं ते ठेवलेलं, त्याच्यामध्ये फुशी ठेवलेली जी वेट लॉससाठी होते. आणि एका डब्यामध्ये मी वेल दालचिनी ठेवलेली एक्स्ट्रावाली. आणि मोठा जो स्टीलचा डबा होता त्याच्यामध्ये मी साय एक एक्झॅक्ट अशी भरून ठेवत असते. मोठा डबा आहे आणि मला तेवढा डबा लागतोच साईला दर हप्त्याला, माझा डबा तेवढा भरतो. आणि इथे बघू शकता तुम्ही एक्स्ट्रा मी वरती पण काहीच नाही ठेवलेलं. खूप सारे असे ड्रायफ्रूट्स वगैरे मी पूर्वी ठेवायची, पण जेव्हा मी बघितलं की काही गरजेचं नाही आहे आणि नाही ठेवायला पाहिजे एवढ्या दिवस म्हणून वरती मी दही आणि श्रीखंड ठेवलेलं. भाज्या मी अशा काढून ठेवलेल्या, हे मी मॉलमधून घेतलेले दोन सेट. वरती मी थोडीशी भाजी उरलेली ती ठेवली आणि एक बटाटा ठेवलेला शिजवून. इथे मी टमाटर ठेवलेत फ्रीजमध्ये मोठ्या बास्केटमध्ये. ही माझी फेवरेट बास्केट आहे, मला खूप जास्त आवडते. हे टमाटर एवढे का, कारण मला तेवढे टमाटर लागतात. आणि इथे मी भाज्या ठेवलेल्या आणि मिरची ठेवलेली मी धुवून वगैरे.
याच्यामध्ये मी करड्याची भाजी ठेवलेली मी कट वगैरे करून. आणि इथे जे टमाटर एक्स्ट्रावाले ठेवले जे की मला रोज लागणार आहे. आणि बॅक साईडला जे आहे ते बरंच रिकामं आहे, कारण त्याच्यामध्ये आत्ता मी यूज पण केलेलं. एक्स्ट्रा भाज्या जर उरल्या छोट्या छोट्या तर ते ठेवते. थोडी कोथिंबीर ठेवलेली त्यात. इथे घेवडा, भेंडी, पालक हे मी सगळं कट करून मॉलमधूनच स्वच्छ आलेलं स्वच्छ ठेवलेलं. इथे ही खीरा आणि ह्याचं दुसऱ्याचं नाव तुम्ही मला सांगू शकता. ही एक हिरवी काकडी आहे, दुसऱ्याचं नाव शे सांगू शकता तुम्ही. वेजीस बॉक्समध्ये ठेवलेला मी. इथे मी भोपळा ठेवलेला, किती फ्रेश आणि किती म्हणजे किती हेल्दी दिसतोय बघा. आणि खालच्या साईडला मी एक पत्ताकोबीचा कंद ठेवलेला, त्याला मी रॅपर नाही केलं कारण तो असाच छान वाटतोय. फ्रूट बास्केटमध्ये मी फक्त तेवढंच ठेवलं, सध्या मी फ्रूट नाही आणवलेले. आणि इकडे मी काही चटण्या म्हणजे कवटाची चटणी, थोडेसे ड्रायफ्रूट या भागाला ठेवलेले. आणि इथे मी माझे फेस सिरमचे पॅकेट ठेवलेले. तुम्ही इकडे लिपस्टिक वगैरे पण उन्हामध्ये ठेवू शकता. उन्हाळ्यामध्ये लिपस्टिक फ्रीजमध्ये ठेवली तर खूप बेस्ट राहते ते. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत सिरम्स. आणि आता हर्ष कॉलेजला जातो, त्याचंही बाहेर जाणं वगैरे होतं, तोही कधी वापरतो ते. वरच्या साईडला मी दळलेल्या चटण्या वगैरे ठेवल्या होत्या, तुम्ही बघितल्या. आणि खरं तर मी हे प्रेफर नाही करत, पण उन्हाळा आहे म्हणून कधीतरी असं मनाला लहर ये येईल म्हणून मग मी ते आणलेलं. आणि जास्त हर्षच घेतो त्याला. आणि ह्या ज्यूससाठी बॉटल मी दोन बॉटल घेतल्या गोल्डन कलरच्या झाकणाच्या मॉलमधून, जे की मला हंड्रेड रुपीजला पडल्या. आणि ही चटणी आहे सोया चटणी. आणि थोडंसं दूध उरलं होतं ते वरच्या साईडला ठेवलेलं. आणि मॉलमध्ये मला फक्त आणि फक्त सिक्स्टी फोर रुपीजला मिळालेलं ते. बघू शकता तुम्ही वरचं फ्रीज पण किती मोकळं आणि हे आहे. आणि एवढा सगळा कचरा त्यातला निघालेला आहे. आणि हे फुलंसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण आता हे फुलं सगळे मी काढले आणि हे सगळे फुलं मी वाळवलेत. आणि ह्या फुलांचं मी आता धूपबत्ती बनवणार आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करेन. इथे मी विसरले होते की थोडंसं स्वीट म्हणजे पेढे वगैरे होते प्रसादाचे, बटर आणि थोडंसं चीज होतं, जे की एखादी रेसिपी जर हर्षसाठी केली तरच त्याच्यात मी वापरणार, कारण मी स्वतः स्वतःला खाण्यासाठी मी खूप अवॉइड करते ह्या गोष्टी. आणि हे यामध्ये काही सॉसेस आणि सूप वगैरे आहे, जे की हे फक्त हर्षसाठीच असतं, कारण मुलांना ह्या गोष्टी थोड्याशा अट्रॅक्ट वाटतात आणि ते जेवतात जास्त, तर मग कधीतरी त्यांच्यासाठी ह्या गोष्टी कधीतरी केल्या पाहिजेत. आणि इथे बघू शकता तुम्ही हे पण ठेवलेलं मी वीराचं सॉस ठेवलेलं, मिंटचं आहे ते म्हणजे पुदिन्याचं, हे बघू शकता. आणि इथे मी त्याचं हर्षीस ठेवलेलं, हर्ष ठेवलेलं.
हे तो कधीतरी असं दुधात घेतो. पूर्वी खूप घ्यायचं, पण जसा मोठा झाला, दहावी सुटली, तसं त्याचे हे सगळे काही आवडीनिवडी खूप चेंज झाल्यात. कारण मुलं जसे जसे मोठे होतात ना, तशा त्यांच्या आवडीनिवडी खूप चेंज होतात. व्लॉग कसा वाटला हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.